मित्रांनो, शेअर बाजारात गुंतवणूक करताना Active आणि Passive Investing यांचा वेगळा दृष्टिकोन असतो. आता तुमच्याही मनात विचार येत असेल की Active Investing आणि Passive Investing म्हणजे नक्की काय आणि दोन्हीमध्ये काय फरक आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच पाहणार आहोत की Active Investing आणि Passive Investing याबद्दलचं विश्लेषण आपण पाहणार आहोत. मित्रांनो, Active Investing म्हणजे गुंतवणूकदार तात्काळ निर्णय घेतो आणि नियमितपणे त्यांच्या पोर्टफोलिओला अपडेट करत राहतो. या प्रकारात विशेषतः बाजाराच्या घडामोडींवर लक्ष ठेवणं, कंपनीची निवड आणि बाजारातील संधी ओळखणं हे महत्त्वाचं ठरतं. आता हे Active इन्व्हेस्ट इन्व्हेस्टिंग काम कसं करतं? तर Active इन्व्हेस्टर जे असतात ते शेअर्स, बॉन्ड्स आणि इतर वित्तीय साधनांमध्ये सतत संपर्क साधत असतात. यामध्ये तज्ज्ञ किंवा फंड मॅनेजर एकाच विशिष्ट स्टॉक किंवा सेक्टरवर लक्ष केंद्रित करून त्याच्या परताव्याचं मूल्यांकन करतात. त्याचप्रमाणे या प्रकारात अधिक खर्च, जसं की व्यवस्थापन शुल्क असेल, ट्रान्झॅक्शन फी असेल, यासारखा अधिक खर्च होऊ शकतो. आता Active इन्व्हेस्टिंगचे फायदे पाहायला गेलं तर त्याच्या निर्णयांवर पूर्ण नियंत्रण, त्याचप्रमाणे उच्च परताव्याच्या संधी देखील, म्हणजे जोखीमही जास्त असते पण हाय रिटर्न्सचे संधी देखील आपल्याला येते असते. त्याचबरोबर नवीन बाजार संधी देखील आपल्याला ओळखतात. त्याचे तोटे पाहायला गेलं तर इथे खर्च जास्त आहे, व्यवस्थापन शुल्क असेल किंवा इतर खर्च असेल तर या पद्धतीचा खर्च जास्त आहे. त्याचप्रमाणे अधिक जोखीम देखील आहे. बाजार म्हणजे मार्केटच्या अनिश्चिततेमुळे इथे जोखीम जास्त असते आणि त्याचबरोबर इथे अधिक वेळ आणि मेहनत आवश्यक आहे. आता हे झालं Active Investing बद्दल. आता Passive Investing म्हणजे गुंतवणूकदार कमीत कमी हस्तक्षेप करत बाजारात गुंतवणूक करतो. हा दृष्टिकोन दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी वापरला जातो, जिथे स्टॉक्स किंवा फंड्स मध्ये असलेल्या मार्केटच्या एकूण परफॉर्मन्सला अनुसरून केलं जातं. यामध्ये Passive इन्व्हेस्टर्स एक वेल डायव्हर्सिफाईड पोर्टफोलिओ तयार करतो, जसं की इंडेक्स फंड्स किंवा ई टी एफ्स. यामध्ये गुंतवणूकदार बाजाराच्या परताव्याशी सामंजस्य साधतो, तो आपल्या गुंतवणुकीला कमी वेळ देतो आणि त्यात खूप अधिक हस्तक्षेप करत नाही. तसंच इंडेक्स फंड सारखे साधन जे आहे ते जे स्टॉक्स मार्केटच्या निफ्टी फिफ्टी किंवा सेन्सेक्स प्रमाणे संपूर्ण बाजाराच्या कामगिरी कामगिरीला ट्रॅक करतात. आता या Passive इन्व्हेस्टिंगचे फायदे काय आहेत? खास करून इथं कमी खर्च असतो, म्हणजे अल्प व्यवस्थापन शुल्क इथे आहे. त्यानंतर साधं आणि सोपं आहे, थोडा वेळ पण कमी जोखीम आहे, दीर्घकालीन वाढीचं प्रमाण देखील आहे. तोटे पाहायला गेलं तर कमी नियंत्रण आहे, नफा मर्यादित असतो आणि मार्केटच्या संकटाच्या वेळी परतावा देखील कमी होऊ शकतो. आता Active Investing आणि Passive Investing यातला फरक पाहूयात. ऑर्डर्सची गती पाहायला गेलं तर Active Investing मध्ये त्वरित बदल आणि त्वरित निर्णय असतात आणि Passive Investing मध्ये दीर्घकालीन पण कमी हस्तक्षेप होत असतो. तसेच Active इन्व्हेस्टिंगमध्ये जोखीम ही जास्त असते आणि Passive मध्ये तशी जोखीम कमी आहे. Active इन्व्हेस्टिंग जास्त खर्चिक आहे, व्यवस्थापन शुल्क इथं जास्त आहे आणि Passive इन्व्हेस्टिंगमध्ये कमी खर्च येतो. तर Active इन्व्हेस्टिंगचा नफा म्हणजे इथे उच्च रिटर्न देखील मिळव-, मिळवण्याची शक्यता असते. त्याचबरोबर Passive इन्व्हेस्टिंगमध्ये कमी परतावा पण हे स्थिर आहे. वापरकर्ता सहभाग पाहायला गेलं तर Active इन्व्हेस्टिंगमध्ये जास्त समज आणि जास्त सहभाग आहे, तर Passive इन्व्हेस्टिंगमध्ये कमी समज, कमी सहभाग. आता तुम्हाला जर का, अ, तुम्हाला बाजारावर लक्ष ठेवायचं असेल, तुम्हाला जास्त जोखीम घ्यायची असेल किंवा तुम्हाला बाजारातील बदलांवर वेगानं प्रतिक्रिया देण्याची आवश्यकता असेल तर तुम्ही Active इन्व्हेस्टिंग निवडू शकता. त्याचबरोबर तुम्हाला दीर्घकालीन आणि सतत वाढणारा परतावा जर का हवा असेल आणि तुम्हाला त्याचबरोबर कमी खर्च ठेवायचा आहे किंवा तुम्ही, अ, साध्या आणि कमी जोखीम असलेल्या गुंतवणुकीमध्ये अधिक विश्वास ठेवत असाल तर Passive इन्व्हेस्टिंग तुम्ही निवडू शकता. मित्रांनो, Active आणि Passive इन्व्हेस्टिंग यामध्ये आपला गुंतवणूक धोरण, जोखीम सहनशीलता आणि गुंतवणुकीचे उद्दिष्ट यावर अवलंबून असते. Active इन्व्हेस्टिंग तुम्हाला जास्त कष्ट, जोखीम, खर्च घेऊन जास्त परतावा मिळवण्याची संधी देतो, तर Passive इन्व्हेस्टिंग तुम्हाला कमीत कमी हस्तक्षेपासह स्थिर आणि दीर्घकालीन परतावा मिळवण्याचा मार्ग देतो. तुमच्या गुंतवणुकीच्या उद्दिष्टानुसार योग्य धोरण निवडा आणि तुमच्या वित्तीय भविष्यासाठी स्मार्ट निर्णय घ्या. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक आणि शेअर जरूर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.